जे लोक अयोध्येत श्रीराम मंदिर होणार नाही असं म्हणत होते त्यांच्या डोळ्यासमोरच आज भव्य श्रीराम मंदिराची उभारणी झाली आहे. यापुढील काळात अयोध्येनंतर दोन हजार एकोणतीस पर्यंत काशी आणि मथुरा इथंही भव्य मंदिरं झालेली दिसतील. तरुणांनी लँड जिहाद, लव जिहाद, धर्मांतर यांच्या संदर्भात हिंदू समाजात जागृतीचं कार्य करण्यासाठी पुढे यावं असं आवाहन तेलंगणातील भाजपचे प्रखर हिंदुत्वनिष्ठ आमदार टी राजासिंह यांनी केलं. शिरोली इथं शक्ती जागर मंच आणि सकल हिंदू समाज यांच्या वतीनं हिंदू धर्मसभेत ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील शिरोलीमध्ये शक्ती जागर मंच आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं हिंदू धर्मसभा घेण्यात आली. या सभेला तेलंगणातील भाजपचे प्रखर हिंदुत्वनिष्ठ आमदार टी राजासिंह, काडसिद्धेश्वर मठाचे चिदानंद स्वामीजी यांची प्रमुख उपस्थिती होती. जागर मंचचे सचिन पवार यांनी प्रास्ताविकात हिंदू धर्मसभेचा उद्देश विशद केला. आज हिंदू हम दो हमारे दो इतक्यावरच थांबताना दिसतायत. या उलट बिगर हिंदूंची लोकसंख्या मात्र प्रचंड वेगानं वाढतीये. ही स्थिती अशीच राहिल्यास काही वर्षांनी हिंदू अल्पसंख्य होतील. त्यामुळं सर्व धर्मांना लागू असा लोकसंख्या नियंत्रण कायदा करावा या मागणीसाठी प्रत्येक हिंदूनं एक पत्र पंतप्रधानांना लिहावं असं आवाहन आमदार टी राजासिंह यांनी केलं. अभिनेता सैफ अली खान याच्यावर काही दिवसांपूर्वी एका बांगलादेशी घुसखोरानं हल्ला केला. त्यानंतर दूरचित्रवाहिन्यांवर त्याचं वर्णन एखाद्या हिरोसारखं करण्यात येत होतं. सैफ अली खान यानं तीन विवाह केले असून त्यातील दोन हे हिंदू अभिनेत्रींशी केले आहेत. असं असताना सैफ अली खान प्रसिद्धी माध्यमांसाठी हिरो आहे हे दुर्दैव आहे. जळगाव इथल्या वाघोदामध्ये मुस्लिमांनी काढलेल्या मिरवणुकीमध्ये औरंगजेब, टिपू सुलतान आणि ओवैसी बंधू यांचे फलक झळकावण्यात आले होते. या औरंगजेबानं हिंदूंची मंदिरं उद्ध्वस्त केली, हिंदूंची हत्या केली. तो औरंगजेब आमच्यासाठी आदर्श नसून महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा आहे हे आज ठणकावून सांगण्याची आवश्यकता आहे असं आमदार टी राजासिंह यांनी स्पष्ट केलं. विशाळगड अतिक्रमणापासून मुक्त झाला पाहिजे अशी मागणी याप्रसंगी टी राजासिंह यांनी केली. यावेळी भाजप महिला जिल्हाध्यक्ष रुपाराणी निकम, उद्योजक विशाल जाधव, संताजी घोरपडे, रोहन तानवडे, योगेश खाडे, श्रीकांत कदम, विशाल खोचीकर, प्रथमेश खाडे, प्रतीक डिसले, दीप कदम, अर्जुन चौगले, गणेश खोचीकर, अनिरुद्ध कोल्हापुरे यांच्यासह विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.